नमस्कार, shama foodies zone आपले स्वागत. आज आपण करणार आहोत any time chips. Any time अशा करता की चोवीस तासात केव्हाही खायला नाही न म्हटला जाणारा हा पदार्थ. लहान मोठ्या सगळ्यांनाच आवडणारे वाळवणाचे बटाट्याचे कुरकुरीत वेफर्स कसे करायचे हे आपण बघणार आहोत. यासाठी मी बाजारातून हे चार किलो बटाटे आणले आहेत. उन्हात न वाळवता लालसर पडू नयेत आणि बिघडू नयेत यासाठीच्या सगळ्या टिप्ससहित वेफर्स कसे करायचे आपण बघूयात. यासाठी याप्रमाणे मी बटाट्याचं साल काढून घेतलं आहे आणि एका पातेल्यामध्ये पाणी घेऊन त्यामध्ये हे बटाटे टाकले आहेत. अशा प्रकारे किसणी ओली करून घेतल्यामुळे बटाटा पटकन पुढे सरकतो आणि ते ॲडजस्ट देखील करून घेतले आहे. हे बघा, बटाट्याचे सहज आपल्याला वेफर्स करता येतात. आपल्याला हव्या त्या जाडीचे वेफर्स पाडताना महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवायची ती म्हणजे वेफर्स हे पाण्यामध्येच डायरेक्ट पाडावेत. हवेशी संपर्क येऊन ते लाल पडतात. बऱ्याचदा वेफर्स करताना ते असे अखंड होत नाहीत तर मध्ये मध्ये तुटतात. बटाटा अर्धवट मागे पुढे सरकला की वेफर्स तुटतात, म्हणून सलग बटाटा पुढे सरकवावा. हे वेफर्स यातून धुवून दुसऱ्या पातेल्यात टाकले, त्यात मीठ टाकत आहे, त्यामुळे वेफर्स मऊ पडत नाहीत. मी सगळ्या बटाट्यांचे वेफर्स करून घेते. हे वेफर्स शिजवण्यासाठी मी एका पातेल्यामध्ये निम्मेपेक्षा कमी पाणी घेऊन ते मोठ्या आचेवर उकळायला ठेवले आहे. आता हे पाणी उकळले आहे. आता यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचे आहे. दोन टेबलस्पून मीठ टाकत आहे आणि अगदी अर्ध्या चमचापेक्षा कमी एवढी तुरटी बारीक करून टाकत आहे.
आता याला जरा हलवून घ्यायचं आणि चांगली उकळी येऊ द्यायची. मी हे वेफर्स दोन तीन पाण्याने धुवून घेतले, ते टाकून घेत आहे.
पाण्यामध्ये वेफर्स दाटतील एवढे वेफर्स टाकू नयेत. आपल्याला ते सहज खालीवर करून हलवता यायला हवेत.
मीठ कमी वाटत असेल तर त्याप्रमाणे टाकून घ्यावं. वेफर्स उकळताना मीठ किती घालायचं तर साधारणपणे हे जे आपण पाणी ठेवलेलं असतं हे पाणी आपल्याला किंचित खारसट लागेल एवढं आपल्याला मीठ त्यामध्ये घालायचं असतं. पाणी जास्त खारसट झालं तर वेफर्स खूप खारसट होतात. उकळी आली याला की गॅसची आच मध्यम करायची. आता मी याच्यावर झाकण ठेवून घेत आहे. हे बघा, आता याला उकळी आली आहे. आता हे मी एकदा असं हलवून घेते. आता हे जर खूप पातळ असतील ना तर लगेच शिजतात, थोडे जाडसर असतील तर त्यांना वेळ लागतो.
तर गॅसची आच मध्यम करते, नाहीतर मग हे उतू जातं. त्याला साधारण तीन चार मिनटं झाले. आता बघूयात झाले का, कारण हे वेफर्स काही जास्त जाड नव्हते. असा एक वेफर्स घेऊन बघायचा आणि याला असं नखाने दाबून बघायचं. हा जर इझिली दाबला जात असेल तर गॅस बंद करायचा आणि हे वेफर्स चाळणीमध्ये काढून घ्यायचे. ही रोळी घेतली आहे आणि खाली त्याचं पाणी सांडू नये म्हणून घेतलंय कढई आणि याने हे काढून घेणार आहे बघा. यामुळे कसं ते तुटत पण नाही आणि असे पटापट जरा काढून घ्यावे. याच्या साह्याने मी चाळणीच्या साह्याने सगळे वेफर्स हे अगदी एक एक काढून घेतले. पुढचा लॉट करायचा असेल तर गॅस लावून घ्यायचा आणि यामध्ये थोडं मीठ घालायचे, जास्त नाही. आणि उरलेले वेफर्स यामध्ये उकळी आल्यावर टाकून घ्यायचे आहे आणि टाकून घ्यायचं आहे. घरातच मी ही कॉटनची चादर अंथरली आणि त्याच्यावरती हे वेफर्स टाकून घेत आहे. तर हे याप्रमाणे टाकायचे, असे पसरवले ना ते बघा लगेच पसरले जातात. कसं टाकायचं हे बघा लगेच पसरले गेले.
या ट्रिकमुळे सहजच वेफर्स वाळत घातले जातात. हे बघा, मी घरामध्येच हे वेफर्स वाळत घातले आहे. जसा जसा बटाटा जुना होतो तसा त्यामध्ये स्टार्चचं प्रमाण वाढतं आणि त्यामुळे देखील वेफर्स हे काळे पडतात. रात्री नऊ वाजता मी हे वेफर्स वाळत घातले, फक्त पंख्याखालीच वाळवले. सकाळी सहा वाजता तुम्ही बघत आहात वेफर्स कसे वाळलेत ते.
अगदी पंखासुद्धा रात्रभर चालू न ठेवता तीन तासांनी बंद केला. सकाळच्या दहा वाजेपर्यंत वेफर्स घरातच वाळत होते. तुम्ही बघत आहात की घरातच मी वाळत घातले होते आणि रात्रभरात हे बरेचसे सुकले आहे. असे क्रिस्पी आणि क्रंची बटाट्याचे वेफर्स होण्यासाठी बाजारातून वेफर्सचाच बटाटा विकत आणावा आणि एखाद्या बटाट्याचे वेफर्स करून ते शिजवून बघावेत. सगळ्याच टिप्स एकदम नको हं द्यायला. आपण हे वेफर्स लगोलग तळून देखील बघूयात. यासाठी कढईमध्ये मी पुरेसं तेल टाकून घेत आहे. आता हे पुरेसं तापलंय. आता यामध्ये आपण एक वेफर्स टाकून तो बघूयात. किती छान फुलला नाही, अगदी पांढरा शुभ्र झाला आहे.
बटाट्याचे वेफर्स असे पांढरे शुभ्र आणि हलके होण्यासाठीच आपण यामध्ये थोडीशी तुरटी टाकली. असे वेफर्स होण्यासाठी बटाट्याची साल काढल्यावर ते बटाटे पाण्यात बुडतील असे ठेवावेत.
हवेशी संपर्क येऊ देऊ नये आणि बटाटे किसताना स्लाइस देखील पाण्यातच पाडावेत. आणि किसून घेतलेले हे वेफर्स शिजवण्याआधी तीन ते चार वेळा पाण्याने धुवून घ्यावे. आणि हो, जास्त वेळ शिजवल्यास वेफर्स तुटलेच म्हणून समजा. प्लास्टिकवर अजिबात वाळत घालू नये, सुती कापडावरच घालावे. अशा या सगळ्या टिप्सचा वापर केला तर का नाही होणार तुमचे वेफर्स क्रंची आणि क्रिस्पी बरं. या पद्धतीने तुम्ही हे वेफर्स करून बघा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. व्हिडिओला लाईक करा आणि या रेसिपीचा व्हिडिओ तुमचं मित्रमंडळ आणि नातेवाईकांपर्यंत जरूर शेअर करा.
भाकरी ठेवत.
अशा नवनवीन रेसिपीजसाठी चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. एकही व्हिडिओ मिस होऊ नये, नोटिफिकेशन सर्वात आधी मिळावे यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.